नमस्कार, Asha cookingमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मी आज कडधान्य डाळीपासून डोसा बनवून दाखवणार आहे. लागणारं साहित्य: एक वाटी मुगाची डाळ घेतला आहे, एक वाटी हरभऱ्याची डाळ, एक वाटी उडीद डाळ, एक वाटी 2 वाट्या तांदूळ. तर चला मग लागूया कामाला. हे सगळ्या डाळी भिजू घालायचं आहे एक 5-6 तास. हे मिश्रण छान भिजलं आहे. आता मिक्सरमधून काढायचं आहे आपल्याला. एका भांड्यामध्ये घेऊन मिक्सरला लावून घेऊया. तोपर्यंत बटाटे चिरून घेतले आहे. उकडण्यासाठी कुकरला लावून घेऊया. सोबत बटाट्याची भाजी बनवायचं आहे म्हणून मी कुकरला लावत आहे.
देवपूजा करत.
थोडं सोडा टाकून एक 4 मिनिट हे पीठ आपल्याला ठेवून घ्यायचं आहे.
उकडलेले बटाटे सोलून घेऊन कट करून घेतले आहे. आपल्याला पिवळा बटाटा बनवायचा आहे डोशीसोबत. कांदा चिरला आहे, मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता फोडणीसाठी. आता तेल गरम करायला ठेवूया. 2 पळ्या तेल घालायचं आहे. तेल छान गरम झालं आहे. जिरे टाकून घेऊया अर्धा चमचा. जिरे छान तळले आहेत. कांदा टाकून घेऊया. कांदा आणि हिरवी मिरची कट केलेली हे दोन्ही मी एकदम टाकले आहे. त्याला छान असं फ्राय करून घ्यायचं आहे तेलात, एक 2 ते 3 मिनिट. कांदा असं छान फ्राय झाला आहे. यात कढीपत्ता टाकून घेऊया. कढीपत्ता पण एक 2 मिनिट छान परतून घ्यायचा आहे यातच. यातच अर्धा चमचा हळद टाकून घेऊया आणि चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. हे छान असं परतून घ्यायचं आहे. छान असं परतून झालं आहे. आता यात बारीक केलेले बटाटे टाकून घेऊया. छान असं परतून घ्यायचं आहे. छान असं परतून झालं आहे. आता बारीक चिरलेली कोथिंबीरचे पानं टाकून घेऊया आणि परतून घेऊया. आता भाजी तयार झाली आहे. आता घेऊया डोसे बनवण्यासाठी.
यातच या पिठामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया. थोडेसे ओवा टाकले आहेत क्रश करून. गॅसवरती तवा ठेवला आहे डोशाचा. मी ही लोखंडी तवा घेतला आहे डोसे बनवण्यासाठी. मी कांद्यानं तेल लावून घेत आहे. छान असं तेल लावून मध्यम आचेवर गॅस ठेवायचा आहे. नाही पलटलं तरी बी चालतंय, मी पलटून दाखवले आहे. छान असं तयार झाले आहे आपले डोसे. प्रत्येक डाळीपासून बनवलेले आहे, कडधान्यापासून बनवलेले आहेत. सोबत बटाटा भाजी, सांबर आमटी, दही, चवीला खूप चांगले लागते.